जसं लागलं हिला सोलाव साल, ही पोर कशी मटकत चाल.
पडदा लाजचा, पडदा लाजचा, पडदा लाजचा लाजचा फेकला पडदा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्हाला तर माहितीच आहे आपल्या गावात देवी बसलेली आहे. तर नवदुर्गा मित्र मंडळतर्फे आम्ही कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. तर पुढं कार्यक्रम तुम तुम्हाला सर्व बघायला भेटतील.
या ठिकाणी पाहुण्यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन होत आहे. या ठिकाणी आलेल्या सर्व प्रेक्षकांचे, सर्व भाविक भक्तांचे नवदुर्गा मित्र मंडळातर्फे हार्दिक स्वागत स्वागत स्वागत.
सत्कार करणार आहोत आणि नंतर लगेच कार्यक्रमाला सुरुवात करणार आहोत.
टोपले यांचं स्वागत अनिल भाऊ राऊत यांनी करावं असे मी त्यांना विनंती करतो.
हजाराचे पारितोषिक हे मेडल स्वरूपात आणि ट्रॉफ्यांच्या स्वरूपात राहील. आणि महाप्रसाद यावर्षी माझ्याकडनं एकच दिवसाचा झाला, परंतु पुढच्या वर्षी मी दहा दिवस देण्याचा प्रयत्न शंभर टक्के माझ्या वडिलांच्या.
सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या.
महेश टोपलेंनी दिलेला शब्द हा या मातेच्या चरणी ठेवून कैलासवासी गोवर्धन गुरुजी सार्वजनिक वाचनालय मोहपाडा आणि प्रांजल अग्रो फार्म यांच्या वतीनं मी ही या सर्व तरुणांना मी शब्द देऊ इच्छितो आणि मला एक बोलण्याची संधी दिली.
कलाबाई सुरेश भोये, सरपंच, ग्रामपंचायत या देखील या ठिकाणी उपस्थित आहे. मी आपल्या मंडळाचे कार्यकर्ते संदीप भोये यांना विनंती करतो की त्यांनी शाल श्रीफळ देऊन कलाबाई भोये यांचं स्वागत करावं अशी त्यांना विनंती करतो.
मंडळाच्या पोरांनी हजर राहायचं आहे.
आपल्या गावचे उपसरपंच तुकाराम मुंडे हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. मी गणेश नाटे यांना विनंती करतो की त्यांनी त्यांना श्रीफळ पुष्प देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे आणि बसलेल्या सगळ्या प्रेक्षकांना जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत. त्या हेमंत गायकवाड यांना विनंती करतो की त्यांनी दीपक भाऊ गायकवाड यांचा सत्कार करायचा आहे. या ठिकाणी विष्णू शेवरे कुठे उपस्थित असतील त्यांनीही स्टेजवरती यायचं आहे.
विष्णू शौरे, विष्णू शौर्य कुठे असतील त्यांनी स्टेजवरती यायचं आहे. आहे. मी सूरज खोटरे याला विनंती करतो की त्याने हेमराज ठाकरे यांचं श्रीफळ पुष्प देऊन स्वागत करायचं आहे. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
अनिल राऊत यांचा सत्कार. यानंतरचा सत्कार होणार आहे पुष्पराज आवारी. पुष्पराज आवारी, जयेश शेवरे यांचा सत्कार.
धीरज अंबादास नाठे कुठे असतील त्यांनी स्टेजवरती यायचं आहे. धीरज यांना वह्या पुस्तक वाटप केलेली आहेत. या ठिकाणी वह्या आणून दिलेली आहेत, वही आणि ते आहे तर त्यांचा सत्कार या ठिकाणी जगदीश देवीदास भाऊंचा सत्कार स्वीकारणारे विशाल पवार यांना श्रीफळ पुष्प देऊन त्यांचं स्वागत करायचं आहे. या रांगाचे डायरेक्टर साहेब राजेंद्र गांगोडे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
आई मला गडावर यायचंय ग, आई मला तुला बघायचंय ग, बघायचंय ग. आई मला तुला बघायचंय ग, आई मला गडावर यायचंय ग.
सात पिढ्यांचे रक्षण करतो आमचा गावदेव, गावागावांचे राखण करतो वेशीवर वा.
हमको मारो, हमको जिंदा मत छोड़ो सालो। हम कोई मंदिर का घंटा है कि कोई भी आके बजा जाता है?
एकदम जोरात, चला जोरात टाळ्या वाजवायच्या आहेत. एकदम टाळ्या थांबल्याच पाहिजे नाही, जोपर्यंत ते स्टेज वरती येत नाही तोपर्यंत टाळ्या थांबल्याच नाही पाहिजे, कारण तुमच्यासाठी आणि आपल्यासाठी सर्वांच्या मनोरंजनासाठी हा त्यांनी जो कार्यक्रम ठेवलाय त्यांच्यासाठी तुम्ही दोन दोन टाळ्या वाजवा, जोरात टाळ्या झाल्या पाहिजे.
जय सुनील गावस्कर, कपिल देव, अजय जडेजा, सतीश तेंडुलकर, अनिल कुंबळे, विनोद कांबळे, श्रीनाथ गांगुली. बना ह्या बाळाची माऊली आणि धरा याच्यावर.
अरे मोटू, अरे मोटू, अरे खिरकड़े गांव में बड़ा अच्छा फेस्टिवल चल रहा है, लगता है जाना ही पड़ेगा. एक समोसा खाओ और दिखा दो अपनी ताकत.
चाल जशी नागावानी दिसती जशी झाल, होठ जसे पेरू आणि दिसती लाल लाल.
काखेत लेकरू हातात झाडू डोईवर शेणाची पाटी.
तिच्यासमोर फिक्क कोरडे, बोलायला पक्की बोलणे, खरंच खूपच सुंदर. सुंदर सुंदर तुझं नाव काय?
लाजचा पडदा लाजचा पडदा लाजचा लाजचा फेकला, पडदा लाजचा लाजचा फेकला.
स्पर्धकांना उत्तेजनार्थ बक्षीस देण्यात येणार आहे. त्यामुळे सर्व स्पर्धकांनी या ठिकाणी उपस्थिती नोंदवायची आहे आणि या ठिकाणी हा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. धन्यवाद. ज्या कोणाला अर्धा तास नाचायचा असेल तर अर्धा तास या ठिकाणी बँड वाजणार आहे. अर्धा तास सगळ्यांनी इथं नाचायचं आहे. मंडळाचे कार्यकर्ते आणि गावातील इतर मंडळी यांनी देखील या ठिकाणी नाचायला थांबायचं आहे.
मंडळी, एवढ्यात आमचा कार्यक्रम आता समाप्त झालेला आहे आणि सर्वजण आता गुणलेखन केलेलं आहे ना, ते सगळं आता आम्ही क-, बघतोय कोणाचं कसं आहे काय ते. आणि उद्या बक्षीस समारंभ आहे, तर आता कोण काय करते सगळे तुम्हाला दाखवतो.
अरे देव यांनी उन्नती करा.
तर मंडळी, रात्री खूपच उशीर झाला होता, शेवटची व्हिडिओ काढताना आली. तर आत्ता सकाळी काढतोय मी आणि कॉपीराईट येत असल्यामुळे मी शॉर्टकटमध्ये बाकीच्या व्हिडिओ टाकलेले आहेत आणि फुल व्हिडिओसाठी मी उद्या फुल व्हिडिओ पूर्ण टाकणार आहे. आपले गॅदरिंगचे जेवढे गाणे आहेत तेवढे सगळे टोटल. तर बाकी व्हिडिओ तुम्ही उद्या बघायला विसरू नका. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, लाईक, कमेंट, शेअर आणि नक्की करा. तर आजची व्हिडिओ आपण इथंच समाप्त करूया. बाय.